नमस्कार पाहुण्यांनो, Gawde Sisters या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
तर आज आहे या मंथली सिरीजचा सेकंड एपिसोड, अर्थातच कुकिंग रिलेटेड व्हिडिओजचा.
तर आज आपण या व्हिडिओमध्ये एक रेसिपी पाहणार आहोत जी अगदी बनवायला झटपट, लहान मुलांच्या डब्यासाठी एक फॅन्सी आयटम आणि जर आपल्याला चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर काहीतरी वेगळं.
तर चला तर मग वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. तर मग मंडळी, कुकिंग रिलेटेड व्हिडिओ आहे तर यात ट्विस्ट तर हवाच. या ट्विस्टसाठी आम्ही frozen paratha versus homemade paratha challenge करणार आहोत.
बरं, या चॅलेंजमध्ये अजून काही गोष्टी असणार आहे, जसं की ह्याची प्राइस कम्पेअर होणार, ह्याचं स्टफिंग कम्पेअर होणार आणि हा टेस्ट सुद्धा महत्वाची आहे बरं का.
फ्रोझन पराठासाठी हा पनीर फ्रोझन पराठा विकत आणलेला आहे. याची किंमत आहे 120 रुपये आणि ज्याच्यात 4 पीसेस अवेलेबल असणार आहेत.
बरं, मी होममेड पराठा बनवण्यासाठी हे इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत. ग्रेटेड पनीर, कोथिंबीर, मिरची, कांदा आणि आपला चपातीचा गोळा. ह्याची किंमत मला ऑलमोस्ट 50 पर्यंत पडलेली आहे.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
तर आता आपण सगळं स्टफिंग एकत्र करूया. त्यासाठी पहिला मी ग्रेटेड पनीर घेते. पनीरला आपली वेगळी काही अशी चव नसते, सो आपल्याला त्याच्यामध्ये हे सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स करावे लागेल. जसं आता मी कांदा हा त्याच्यामध्ये घेतलेला आहे, त्यानंतर मिरची, कोथिंबीर आपण नंतर घालूया. त्याच्या आधी आपण सगळे मसाले घालून घेऊया. सगळे हे होममेड मसाले आहेत. हे लाल तिखट, जरा धना जिरा पूड आणि किंचितशी हळद. हे मॅजिक मसाला. ॲक्च्युली मला मॅजिक मसाला भरपूर आवडतो, त्यामुळे मी प्रत्येक काही जर माझ्या पद्धतीने बनवायचं असेल तर मी स्वतः मॅजिक मसाला हा त्यामध्ये घालते. मीठ. या सगळ्याला आपण एकत्र करून घेऊया. आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर जी आपण नंतर घालणार होतो ती घालून घेऊया. चला, हे छानपैकी मिक्स झालेलं आहे. तर आता आपण पहिलं तर चपाती लाटून घेऊया. आपल्याला मुळातच 2 चपात्या लाटायच्या आहेत.
तूप लावून घेऊया किंवा बटर पण लावू शकता तुम्ही. आता ह्याच्यामध्ये हे स्टफचा सगळं घालून घेऊया. अशा पद्धतीने घालायचं आहे की सपोज वरची जर चपाती आपण घातली तर ती या स्टफिंगच्या बाहेर नाही जाणार. आता ही दुसरी चपाती आपण ह्याच्यावर ठेवून घेऊया. खालची चपाती उचलायचा प्रयत्न करा, कदाचित ती चिटकलेली असू शकते. आता आपण फोर्कने असं हे करून घेऊया, म्हणजे वरची जी चपाती असेल ना ती फुगणार नाही. हा फ्रोझन पराठा आहे. हा असाच बर्फाचाच असतो तसाच तो शेकायचा. तुम्ही इथे पाहू शकता मस्त लालसर असा कलर आलेला आहे, याचा अर्थ हा छान शेकलेला आहे. आता आपण ह्याच्यावर तूप घालूया. पराठा तूप हे एक वेगळंच कॉम्बिनेशन आहे. हे बघा किती मस्त झालेला आहे शेकून. दोन्ही साईडला मस्त तूप लावून घेऊया आणि आता हा आपण काढूया. हा आपला पराठा आपण शेकून घेऊया. हा आपल्याला मीडियम हीटवर शेकायचा आहे, जसं आपण चपाती शेकतो तशी. बघितलं तर एक साईडने चपाती ही शेकलेली आहे, त्यामुळे आता आपण परतूया आणि दुसऱ्या साईडने चपाती शेकून घेऊया. हे आता आपण तूप लावून घेऊया. ह्याला पण आपण दोन्ही साईडने तूप लावून घेणार आहोत. मेक शुअर की तुम्ही या बाजूच्या कडा पण तेवढ्या छान पद्धतीने शिजवून घ्याल.
तर आता आपले दोन्हीही पराठे बनवून तयार झालेले आहेत, पण ते टेस्ट कोण करणार यासाठी आम्ही एक गेम ट्विस्ट आणलेला आहे.
आणि या गेम ट्विस्टमध्ये हिने असं ठरवलं आहे की चवळी आणि हे हिरवे वाटाणे एकत्र घेतलेले आहेत. हिरवे वाटाणे जो वेगळे काढेल बाहेर तो विनर असणार आहे आणि तो दोन्ही पराठे टेस्ट करून त्याची रिव्ह्यू देणार आहे. बघा किती चिटिंग करते ही, आधीच सगळं काढायला वेगळी करायला मोकळी झाली आहे. मी पण सुरुवात करते, ह्या तुम्ही मदत करायला. ये I win, I win, I win. माझं पहिलं झालेलं आहे. ये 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 ये. बघा एवढी मेहनत केली आहे मी फक्त पराठे टेस्ट करण्यासाठी. चला आता पराठे टेस्ट करूया पटकन. तर मग मंडळी, तुम्हाला माहितीच आहे की मी हा टास्क जिंकलेली आहे, त्याच्यामुळे दोन्ही पराठे मी टेस्ट करणार आहे, मी रिव्ह्यू देणार आहे. त्यासाठी मी दोन्ही पराठे घेतलेले आहेत. मला स्पेशली पराठ्यांबरोबर दही आवडतं, कोणाला सॉस किंवा कोणाला मिरचीचं लोणचं किंवा अजून काही काही आवडतं, पण मी दह्याबरोबर खाणार आहे. तर मग आधी आपण फ्रोझन वाला ट्राय करूया. तुम्ही ते पाहूच शकता, अगदी कंजूसी झालेली आहे सारणामध्ये आणि फक्त पनीरच मला दिसतंय. बघूया टेस्ट करून काही मसाल्यांची वेगळी चव येते का. काइंड ऑफ आपण जेव्हा लग्नाचं बाहेर जेवायला जातो आणि ते कॅटरिंगवाले आपल्याला जसे पराठे देतात किंवा काय बोलू, नान असतं, त्या काइंडची ह्याच्यात टेस्ट आहे. ॲक्च्युली स्टफिंगचं इतकं काही जाणवून येत नाहीये. अजून एक ट्राय करून बघते एकदा. किंचितचं स्टफिंगचं येतं आहे, पण ओके ओके आहे. दह्यामुळे छान कॉम्प्लिमेंट करत आहे, पण हा खाऊ शकतो आपण बाहेरचंही. आता आपण जाऊया आपल्या घरच्या पराठाकडे. खूपच गरम आहे. ह्याचा मी अगदी कमीसा तुकडा घेतलेला आहे, पण तुम्ही स्टफिंग बघू शकता, मस्त दिसते आहे.
Twist, completely twist. कारण ह्याचीही टेस्ट छान होती फ्रोझनची, ह्याची जरा जास्त छान आहे कारण स्टफिंग एकत्र मिळालेली आहे, मसाल्यांमुळे छान त्या टेस्ट येते. आणि मुळात त्याचं जे टेक्स्चर आहे, हळद, मसाले आणि चपातीचा एक वेगळा स्वाद ह्याच्यामध्ये विरघळून आला आहे आणि खाताना एकदम छान असं वाटतं आहे. चला तर मग आता आपण ना जरा मधला पार्ट घेऊया, कारण ह्याच्यामध्ये स्टफिंग आपली जास्त असेल. तुम्ही इथे पाहू शकता, हे बघा ह्याची स्टफिंग किती मस्त दिसते आहे. तसं बघायला गेलं तर हे तितकं हेल्दी आहे, कारण आपण ॲट अ टाइम 2 चपात्या आपल्या पोटात जात आहेत आणि भाज्याही जात आहेत. कसं आहे ना की आपण ह्याच्यात पनीर घातलं आहे, पण तुम्ही आणि भाज्या कमी घातल्या आहेत, तुम्ही ह्याचा प्रॉपर व्हेजी पराठाही खाऊ शकता. त्याच्यामुळे आपण अजून छान हेल्दी खाऊ. सुंदर, अप्रतिम आहे सगळं. मला दोन्हीही पराठे आवडले, पण स्पेशली मला ऑब्व्हियसली मी बनवलेला पराठा आवडला, कारण चव छान येते आहे, स्टफिंग जास्त आहे, हवं तसं आपण व्हेजी घालू शकतो आणि मुळात कमी किमतीमध्ये बनलेला आहे.
तर मग मंडळी, आता आपण आलो आहोत व्हिडिओच्या शेवटाला. अर्थातच आज ताई जिंकलेली आहे. ठीक आहे, मला तसा काय पराठा तेवढासा आवडत नाही, त्यामुळे ठीक आहे ही जिंकली, पण पुढच्या वेळेला आपण जिंकूयात.
बघूया जिंकायचं ते नंतर बघूया. पण मुळातच तुम्हाला या रेसिपींचा व्हिडिओ कसा वाटत आहे, आमचे ट्विस्ट, आम्ही कोण जिंकता आहोत ते सगळं कसं वाटत आहे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आवडत असेल हे सगळे व्हिडिओ तर लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि हा सबस्क्रायबर आपले खूप व्हिडिओ पाहत आहेत पण सबस्क्राईब मात्र करत नाहीये, तर जाऊन सबस्क्राईबचं पण बटन दाबा.
ॲक्च्युली आम्ही ॲनालाइज केल्यानंतर आम्हाला असं जाणवलं, जे नॉन सबस्क्रायबर्स लोक जे आहेत ते जास्त प्रमाणात व्हिडिओ बघतायत आणि सबस्क्रायबर्सचा टप्पा हा कमी आहे. त्यामुळे जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात येत्या येणाऱ्या शुक्रवारी एका नवीन एपिसोडसह. आताचा एपिसोड सांगूयात का?
सांग सांग सांग, आवडेल त्यांना बघायला ना.
एक्झॅक्टली. तुम्ही मागच्या पॉडकास्ट सिरीजला खूप भरभरून प्रतिसाद दिला आहे. यावेळेलाही एक नवीन विषय घेऊन या पॉडकास्ट सिरीजमध्ये आपण भेटणार आहोत.
विषयही जरा वेगळाच आहे, इंटरेस्ट तर तुम्हाला असणारच, त्यामुळे सगळे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनल सोबत जोडून राहा.
चला तर मग भेटूया येत्या येणाऱ्या शुक्रवारी एका नवीन विषयासह आणि नवीन पाहुण्यांसह. तोपर्यंत बाय.
बाय.